Nilesh Lanke आज घरवापसी करणार का आणि अजितदादांची साथ सोडणार का, हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. Nilesh Lanke हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पुन्हा प्रवेश करणार का याविषयी चर्चा रंगलेल्या आहेत. निलेश लंकेंच्या घराबाहेर तुतारी वाजलेली आहे. Nilesh Lanke हे पुण्याच्या दिशेने रवाना झाल्याचं कळतंय. पुण्यामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये आज लंकेंच्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. प्रकाशन सोहळ्यादरम्यानच पक्षप्रवेश पार पडण्याची शक्यता वर्तवली जाते.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे आमदार Nilesh Lanke हे आज शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार Nilesh Lanke आहे. काय सांगाल, काल भाजपची दुसरी यादी जाहीर झाली, नगर दक्षिण लोकसभेमधून सुजय विखे यांची उमेदवारी मिळाली आणि आज आपण कुठेतरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे.
आज माझा दिवसभराचा तुम्हाला प्रोग्राम पण दाखवला. आज दिवसभर माझे मतदारसंघातले विविध विकास कामांची उद्घाटन असो, काही व्यक्तिगत गाठी भेटी असो आणि नंतर आमचं मी अनुभवलेला कोविड, ज्या कोविडमध्ये मी आणि आमच्या सहकार्याने जे कोविडमधून लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही अहोरात्र जे कष्ट केले आणि त्या त्या कालखंडामध्ये ज्या काही गोष्टी मला एकदम हृदयस्पर्शी झाल्या त्या घटना सगळ्या मी एका पुस्तकात लिहिल्या आणि त्या पुस्तकाचं आज प्रकाशन आहे.
तर नाही, कुठेतरी आज आपल्या घराखाली देखील तुतारी वाजली आहे. आज तुतारी घेणार अशी चर्चा पण चालू आहे. आज संध्याकाळीपर्यंत तुतारी वाजवणार.
कसं असतं, कार्यकर्ते भावनिक असतात, कार्यकर्ते काही ना काही असा अंदाज लावित असतात, बाकी काही नाही.
नाही, पण एकंदरीत जर बघितली तर नगर दक्षिण लोकसभा कधीही बिनविरोध झालेली नाही आहे. भाजपने आपला उमेदवार जाहीर केला आहे. कशी होणार लढत? कुठेतरी परत लंके वर्सेस विखे बघायला मिळेल?
कुठलीच निवडणूक बिनविरोध होत नाही. तुम्ही ग्रामपंचायत छोट्या छोट्या एक 100 मताच्या वार्डात सुद्धा निवडणूक होती आणि इथं लोकसभेची, इथे देशाची भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, तर ही कसली निवडणूक बिनविरोध होत असते का? असं कुठलीच होत नाही.
उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.